नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मी आता म्हातोबाच्या टेकडीवर आलेलो आहे. काय दिवाळी असली तरी म्हातोबाची टेकडी काय आपली चुकत नाही. आपला कार्यक्रम ठरलेला आहे बरं का, की सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत होऊन म्हातोबाच्या टेकडीवर यायचं. पहिल्यांदा फक्त म्हातोबाच्या टेकडीवर यायचं चालण्याकरता एवढंच होतं, पण आता हळूहळू त्याच्यामध्ये असा बदल झाला की मी म्हातोबाच्या टेकडीवर फिरतो आहे याचे व्हिडिओ करायचे आणि ते पोस्ट करायचे हे त्याच्यामध्ये ऍड झालं. काय काही वेळेला तर मला समजा मी काही कारणाने म्हातोबाच्या टेकडीवर आलो नाही तर अरे आज आपण युट्यूबवर म्हातोबाच्या टेकडीवर फिरण्याचे व्हिडिओ नाही पोस्ट करू शकणार, ह्याचं मला दुःख होतं. <laughs> म्हणजे टेकडीवर टेकडीवर फिरायला न आल्याचं नाही दुःख होत, युट्यूबवर व्हिडिओ पोस्ट करता नाही आले ह्याचं दुःख होतं. तर मग मी काय केलं की या युट्यूबवर व्हिडिओ पोस्ट करण्याची माझी हौस लक्षात घेऊन मी त्याच्याबरोबर शरीर स्वास्थ्याचे काही कार्यक्रम अटॅच केले. उदाहरणार्थ पहिल्यांदा फक्त चालणं होतं, आता मी त्याच्यात काय ऍड केलं माहिती आहे का, आता चालणं नाही, आता माझा फोकस जो आहे तो बेसिकली सध्या उकिडवं बसणं. मला उकिडवं बसता येत नाही तर मी उकिडवं बसायला शिकतोय. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं ना की आता यूट्यूब शॉर्ट पंधरा सेकंदाचा आणि इव्हन तीन मिनिटाचा सुद्धा हा करण्याचा उद्देश काय आहे की उकिडवं बसून तो करायचा है ना, उकिडवं बसून करायचा हा तो उद्देश आहे. आणि हा यूट्यूब व्हिडिओ हे हा करण्याच्या मागे प्रयोजन काय आहे की मांडी घालून बसणे. मला मांडी पण घालून बसता येत नाही ना, मी शिकतोय ते. तर यूट्यूब व्हिडिओ करण्याची माझी जी हौस आहे ना, हौस, तर ती त्या हौसेचा फायदा घेऊन मी माझ्यामध्ये असलेले जे शारीरिक दोष आहेत ते कमी करण्याकरता या हौसेचा वापर करतो आहे. मांडी घालून बसलेलो आहे. बघा, मी तुमच्या समोर मांडी घालून बसलेलो आहे. आणि आता मग हा किती वेळ मांडी घालून बसायची? तो जास्तीत जास्त वेळ, तासन तास. खरं तर माझी इच्छा आहे ना की मांडी घालून बसावं म्हणून, तर त्यामुळे होतं काय की हा युट्यूब व्हिडिओ सुद्धा ना जेवढा लांब करता येईल, जितका वेळ मांडी घालून बसता येईल, मांडी घालून बसून बोलता येईल तितका वेळ व्हिडिओ करायचा असं मी ठरवून टाकलेलं आहे. बरं, याच्यामध्ये एक दुसरी चांगली गोष्ट आहे की माझं हे युट्यूब चॅनल आहे ना, तर ते ते चॅनल म्हणजे काय म्हणजे खूप लोकांना मी माहिती व्हावं, मी युट्यूबर म्हणून फेमस व्हावं, युट्यूब मधनं मला खूप रेव्हेन्यू मिळाला मिळावा, माझे व्ह्यूज वाढावेत, असला कमर्शियल इंटरेस्ट नाही माझा. असे माझा जो इंटरेस्ट आहे ना तो माझ्यापुरता आहे. कोणी बघायला येऊ दे नाही तर न येऊ दे. आणि तुम्हाला माहिती आहे का, येतच नाही जवळचे लोक तर अजिबात येत नाहीत. मी व्हॉट्सअपवर जेव्हा होतो ना, मी आता व्हॉट्सअपवर नाहीये बरं का, मी आता आराटाईवर आहे. तर मी जेव्हा व्हॉट्सअपवर होतो ना तेव्हा मी माझे जे काय दोन तीन ग्रुप होते, माझे जे मित्र होते, तर त्यांना मी हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर शेअर करायचो. पण माझ्या असं लक्षात आलं की त्यांना, कारण बघा ना, त्यांना सकाळी फिरण्यामध्ये वगैरे काही इंटरेस्ट नाहीये. त्यांना त्यांचे इंटरेस्ट दुसरे असतील, पण त्यांना सकाळी फिरायला आवडत नाही. त्याच्यानंतर त्यांना व्हिडिओ करायला पण आवडत नाही. त्यांना व्हिडिओ बघायला आवडतात, पण त्यांना माझे व्हिडिओ बघायला नाही आवडत. त्याच्या त्याच्यानं त्यामुळे काय झालं की ते कोणी बघायचं नाहीत ते. तर त्यामुळे काय झालं की पर परक्या लोकांना परक्या लोकांना जे मला ओळखत नाहीत अशा लोकांना माझ्यासारख्या सत्तर वर्षाच्या माणसानी सकाळी फिरायला जाण्याचे व्हिडिओ केले तर ते बघण्यात काय इंटरेस्ट आहे? माझ्यासारख्या सत्तर वर्षाच्या माणसानी दर शुक्रवारी सिंहगडावर जाण्याचा व्हिडिओ केला तर तो बघण्यामध्ये इतर कुणाला काय इंटरेस्ट असणार ना? कारण या ज्या दोन गोष्टी आहेत ना, की मॉर्निंग वॉक, सकाळी टेकडीवर फिरायला येणे है ना, आणि सिंहगड चढून जाणे, ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ना, तर त्या दोन गोष्टीमध्ये इंटरेस्ट असलेली माणसं खूप कमी आहेत, हे मला कळलेलं आहे.
तर त्यामुळे आपले व्हिडिओ खूप लोकांनी बघावेत आणि आपल्याला यूट्यूबमधनं खूप रेव्हेन्यू मिळावा आणि आपण यूट्यूबर म्हणून फेमस व्हावं अशी काय माझी अपेक्षा अपेक्षा नाही आहे, अजिबात नाही आहे. मग माझी अपेक्षा काय आहे? माझी अशी अपेक्षा आहे की हे सगळं केल्यामुळे माझ्यात काय बदल होईल, माझ्यात काय सुधारणा होतील, माझ्या मनात काय आहे, माझी शारीरिक फिजिकल कंडिशन म्हणजे शारीरिक क्षमता कशी आहे, ती वाढते आहे की नाही. तर माझा सगळा जो इंटरेस्ट आहे ना तर तो माझ्यामध्ये आहे. तर कोणाही पेक्षा ना मला माझ्यात इंटरेस्ट जास्त आहे. आणि या सगळ्या टूल्सचा उपयोग म्हणजे अगदी मोबाईल पासून बरं का, मोबाईल पासून सोशल मीडियाचा उपयोग मी माझ माझ्यामध्ये सुधारणा करण्यात, मी माझी शारीरिक क्षमता वाढण्यात, माझं कम्युनिकेशन स्किल, अरे हो, मी दोन हजार सात सालापासून आत्ता आत्तापर्यंत लेखक म्हणून, ब्लॉगर म्हणून जगलेलो आहे. ते माझं उत्पन्नाचं साधन राहिलेलं आहे. आणि माझं लहानपणाचं स्वप्न की प्रोफेशनल रायटर व्हावं, ते या सोशल मीडियानी मीडियानी फुलफिल केलेलं आहे बरं का. त्यामुळे मी सोशल मीडियाचं महत्व अनुभवतो आहे, अनुभवलं आहे, है ना. पण हे करत असताना माझ्या असं लक्षात आलं ना, मला लिहिता येतं पण मला बोलता येत नाही. तर हे व्हिडिओ करण्याच्या मागे माझं बोलणं सुधारावं, मला माझ्या भावना, माझे विचार नीट शब्दातून मांडता यावेत याकरता मी हे व्हिडिओ करतो. तर त्यामुळे बाकी कुणी नाही बघितले ना तरी माझे व्हिडिओ मी मात्र आवर्जून बघतो, आवर्जून बघतो बरं का. आणि त्याच्यामध्ये जेवढ्या जमतील तेवढ्या सुधारणा करण्याचा सतत दररोज प्रयत्न करत असतो. तर मग कम्युनिकेशन स्किल्स बरोबर काय वक्तृत्व वक्तृत्व कौशल्याबद्दल बरोबरच वक्तृत्व कौशल्या बरोबरच माझी शारीरिक क्षमता वाढवणं हा माझा उद्देश आहे. तर हे दोन महत्वाचे उद्देश असल्यामुळे ना होतं काय माहिती आहे का, की मी टेकडीवर आल्यानंतर लोकांना शुभ दीपावली, नमस्कार वगैरे असं म्हणतो, दोन चार शब्द बोलतो सुद्धा.
कुणाकुणाचे असे छान फोटो बिटो पण काढतो. पण मी टेकडीवर येणं हे सोशलायझेशन म्हणजे जनसंपर्काचं साधन बनवत नाही. आणि जनसंपर्क काय, मी ह्या कुत्र्यांशी सुद्धा मैत्री करण्याचा प्रयत्न करत नाही. आता ते एक कुत्रं खूप वेळ इथे येऊन बसलं होतं, त्याच्यानंतर दुसरं आलं, आणि आता ते ही दोन्ही आहेत ही स्ट्रे डॉग्स आहेत, म्हणजे काय म्हणतात, म्हणजे ही कुणाच्याही मालकीची नसलेली डॉग्स. हे प्रत्यक्ष डॉग आलं माल कुणाच्या कुणाच्या तरी मालकीचं. पण माणसांच्या ओळखी वाढवणं, माणसांशी संबंध, रिलेशन्स एस्टॅब्लिश करणं, माणस हे याकरता जसं मी त्यांच्याशी गप्पा मारून त्यांच्याबरोबर वेळ घालवणं याला महत्व देत नाही, तसंच या टेकडीवर ही जी कुत्री आहे त्यांच्याशी सुद्धा मी कधी दोस्ती करण्याचा प्रयत्न करत नाही. ते करतात बरं का, ते माझ्या शेजारी येऊन बसतात. नशीब माझ्या शेजारी म्हणजे इथं येऊन बसत नाहीत, जरा थोडे लांब बसतात. काय माहिती थोड्या दिवसांनी ते इथे येऊन बसतील. आता कॅमेऱ्याच्या मागे आहेत ते दोघं जण खेळत आहेत ते. तर त्याच्यानंतर फुलं फुलं फुलांची माझी दोस्ती आहे, पक्ष्यांशी आहे, पण फुलं आणि पक्ष्यांशी कशी लांबून असते आणि त्याच्याकरता फार थोडा वेळ अशी एक नुसती नजर टाकावी लागते आपल्याला, है ना. तर त्यामुळे आणि निसर्गाचंही तसं आहे, निसर्गात असं नुसतं रममाण व्हायचं असतं. तर हे सगळं मी करतो, पण मुख्य फोकस जो आहे ना तो माझा माझ्यावर आहे. माझी शारीरिक क्षमता सध्या मांडी घालून बसणे है ना, आणि वक्तृत्व वक्तृत्व बोलण्याची कला है ना, शब्दात मांडण्याची कला, या दोन गोष्टींवर मी फोकस केलेला आहे. त्यामुळे मी हे व्हिडिओ करतो आहे. आज हे बोलण्याचं कारण काय की अरे काल मी असा व्हिडिओ करत बस करत बसलेलो असताना एक जण आले आणि ते मला म्हणाले अरे जरा आमचा फोटो काढ. तर नेहमी ते एकटे येतात, पण काल बायको बरोबर आले ते म्हणून मी त्यांचा फोटो काढला. आज मी मारुती खूप छान वाटला म्हणून मी मारुतीचा फोटो काढत होतो, तर तेवढ्यात टेकडीवरच्या तीन परिचित गृहिणी आल्या. तर मी त्यांना म्हटलं तुमच्याबरोबर फोटो काढू का, तुमचा फोटो काढू का मारुती बरोबर? तर मग त्या म्हणाल्या काढा काढा, वा वा किती छान आयडिया. मग मी त्यांचे फोटो काढले. काय होतं, तुम्ही फोटो काढले, मग मी ते एडिट केले, लगेचच केले आणि मी ते लगेचच त्यांना पाठवून दिले. आता मी व्हॉट्सअपवर नाहीये, मी आता अराटाईवर आहे, त्या अराटाईवर नाहीये, त्या फक्त व्हॉट्सअपवर आहेत. तर व्हॉट्सअपवर नसलो मी नसलो आणि अराटाईवर त्या नसल्या तर आता काही प्रॉब्लेम नाही ना. आता मी एस एम एस करू शकतो.
हा, मला आता माहिती झालेलं आहे की एस एम एस करून म्हणजे मी फोटो वगैरे पाठवू शकतो, व्हिडिओ पण पाठवू शकतो. अजून व्हिडिओ पाठवण्याचा माझा प्रयोग यशस्वी झालेला नाहीये. का नाही झाला मला कळत नाही. काल तर मी एक खूप कमी साईज, कमी फाईल साईज खूप कमी केलेला व्हिडिओ टाकला, पण तो सुद्धा त्यांनी प्रोसेस करून पुढे पाठवला नाही. तर अजून व्हिडिओचं जमत नाहीये. म्हणजे ऑलरेडी करून ठेवलेला व्हिडिओ बरं का, करून ठेवलेला, मी अजून कॅमेरा ओपन करून रेकॉर्ड करून व्हिडिओ नाही पाठवलेला, तर तसाही मी पाठवून बघणार आहे. तर सांगायचा मुद्दा काय, मी त्यांना ते एस एम एस करून टाकले त्यांचे फोटो, पण ह्याच्यामध्ये वेळ जातो ना, आणि सकाळच्या वेळेला वेळ कमी असतो. अरे सकाळी म्हातोबाच्या टेकडीवर आल्यानंतर दहा पंधरा मिनिटं खूप महत्वाचे असतात. तर त्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की दररोज एखाद्या माणसाकरता दहा पंधरा मिनिटं त्याचा फोटो काढून तो त्यांना देणं त्यांनाही आवडतं, माझी फोटो काढण्याची कला जिवंत राहते. तर त्यामुळे पण तसं पंधरा एक मिनिटं जात असतील ना तर खूप वेळ होतो. काय टेकडीवर पंधरा मिनिटांनी असा उन्हामध्ये फरक पडतो. आता आज सकाळी अतिशय सुंदर सुंदर सूर्योदय होता, सुंदर. घरातनं बाहेर पडलो तेव्हाच असं आकाश सोनेरी दिसत होतं आणि खूप वेळ खूप छान. म्हणजे मी मगाशी तिकडे जो युट्यूब शॉर्ट केला ना तीन मिनिटाचा, त्यावेळेला सुद्धा चांगला प्रकाश होता. पण आता बघितलं ना, आता हा व्हिडिओ मी करायला सुरुवात केली आहे तेव्हापासून आकाशात ढग आलेले आहेत. सूर्य मला समोर दिसतोय ढगाच्या मागे लपलेला, पण तो सुद्धा चंद्रा इतका शीतल दिसतो आहे. आणि सगळीकडे आता प्रकाश एकदम मंद झालेला आहे, डायरेक्ट सूर्यप्रकाश कुठेही नाहीये. ऊन तर सोडूनच द्या, है ना. तर आता एकदम अशी पावसाळी वातावरण इथे तयार झालेलं आहे. तर हे सकाळच्या वेळेला हे वातावरण खूप महत्वाचं असतं ना ते, है ना. तर तर त्यामुळे सोशलायझिंग मध्ये नवीन मैत्री करण्यात, ओळख, फोटो काढून त्यांचं कौतुक करण्यामध्ये किती वेळ घालवावा असा माझ्या मनामध्ये प्रश्न आला तो, है ना. तर त्यामुळे हा सगळा विषय निघाला आणि त्यामुळे मी या विषयावर हा व्हिडिओ केलेला आहे. तर एक गोष्ट नक्की आहे, मी सोशल मीडिया बंद केल्यापासून इतर म्हणजे सोशल मीडिया म्हणजे माझं सगळं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन हे जे मी वापरत होतो हे वापरणं मी बंद केलंय. फक्त युट्यूबवर फोकस केलेला आहे. आणि युट्यूबकडनं सुद्धा माझे माझे व्हिडिओ किती लोक बघतील म्हणजे व्ह्यूज, लाईक्स किंवा रेव्हेन्यू हा माझा इंटरेस्ट नाही आहे. माझा सगळा जो फोकस आहे तो माझ्यावर आहे, माझ्यात सुधारणा करण्यावर आहे. हा जो मी निर्णय घेतला ना आणि पर्टिक्युलरली आज वयाच्या सत्तराव्या सत्तराव्या वर्षी हा जो निर्णय घेतला ना, तर त्याच्यामुळे माझी पुढची पन्नास वर्ष अतिशय सुखाची जातील ह्याची मला खात्री आहे. चला ठेवतो. हे सगळं बोलून बरं वाटलं. शुभ दीपावली.